सांगलीत पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्रित आलेल्या नेत्यांमध्ये आगामी लोकसभा निवडणुकीतील उमेदवारीवरून खमंग चर्चा रंगली. भाजपचे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी तर आपण लोकसभेच्या उमेदवारीसाठी कसे पात्र आहोत हे सांगून टाकले. याच कार्यक्रमात बोलताना पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी पत्रकार भवनासाठी महापालिकेकडून जागा मिळवा, इमारतीला आम्ही लोकप्रतिनिधी मदत करू अशी ग्वाही दिली.
ह्या दृष्टिकोनातून एक विषय असा होता की आपल्याला सांगलीला एक भवन, पत्रकार भवन एक पाहिजे. निश्चितच आम्ही त्यावेळी मागल्या वेळी पण मी सांगितलं होतं की आपल्याला एक पत्रकार भवन पाहिजे की जेणेकरून तिथून आपल्याला प्रसिद्धी सगळ्या जगभर गेली पाहिजे, या दृष्टिकोनातून यंत्रणा राबली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून एक पत्रकार भवन झालं पाहिजे. निश्चित पत्रकार लोक आता आणि पत्रकार लोक म्हटले की सगळे तुम्हाला नमस्कार करतात, आदरणीय करतात, सगळ्यांना मानतात, तुमच्याशिवाय तर कोण कोण काही डावलत नाहीये. त्यामुळे आपण आयुक्तांना एक विनंती करावी की आम्हाला कुठं भूखंड थोडासा द्या. भूखंड जर मिळाला आपल्याला तर निश्चितच आम्ही कुठून पैसा उपलब्ध करायचा, आम्ही सगळे आमदार असू द्या, खासदार असू द्या, आम्ही पैसे उपलब्ध करून तुम्हाला ते एक पत्रकार भवन बांधण्याची व्यवस्था आपण करू. हा शब्द आज दिलाय, पुढल्या वेळी पण तो शब्द द्यायची वेळ येऊ नका, हे मला म्हणायचं आहे. मी मागल्या वेळी पण सांगितलं होतं की घरकुलाचा प्रश्न असेल, पण आज शासनाने आपल्याला म्हाडाच्या मध्ये सवलती दिल्या, एसटीमध्ये प्रवास दिला, एसटीमध्ये काय म्हणजे काय लोकांना पेन्शन पण चालू केले, अशा बऱ्याच स्कीम आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटने चालू केलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला आपल्यावर अन्याय होऊन म्हणावं म्हणून एक नियम आणि कानून पण बनवला की प्रत्येकांचं असं आहे की आमच्यावर अन्याय होतो, हे होतो, त्यासाठी आपण हे केले. ते घरकुलाचा तुमचं मत असेल, पण म्हाडामध्ये आपल्याला आरक्षण ठेवलंय. म्हाडाचं जर लॉटरी निघाली तर त्यामध्ये आरक्षण आहे, आरक्षण आहे पण ते राखीव पोस्ट आहेत, त्या फरक पैशात नाही आहे. हा तुमचा मुद्दा होता की पैशात फरक असायला पाहिजे आम्हाला, पण आरक्षण हे ठेवलं जातं की राखीव होता. जे एका बिल्डिंगमध्ये समजा 20 खोल्या आहेत तर त्यातल्या समजा 4 खोल्या ह्या पत्रकारासाठी द्यायच्या, त्यामुळे त्याची लॉटरी निघणार आहे, ते पत्रकारामध्ये जाणार नाही, त्यामुळे त्या 4 खोल्या त्या आपल्याला मिळू शकतात पत्रकारांना, पण रेट तोच असतो. त्या दृष्टिकोनातून आम्ही विनंती करू वरती की बाबा हे रेट आहेत ते दोघांमध्ये फरक करा आणि त्यामध्ये थोडंसं पत्रकारांना सवलत द्याव्यात अशी आम्ही त्यांना विनंती करू त्या दृष्टिकोनातून. दुसरी गोष्ट असेल पत्रकारांची, मला वाटतं इथं तुमची जागा झालेली आहे, आमच्याकडे मिरजल जागा झालेली नाही अजून, त्यामुळे मिरजलही जागा घ्यायची आहे. म्हणजे भवन आता जागा मिळाली, प्लॉटिंग मिळाली, आता बांधायचं काम कुणाचं, शासनाचं का आपलं? तर त्या दृष्टिकोनातून विचार झाला पाहिजे. त्यामुळे एखादी बँक केली, बँकेला सगळं प्रपोजल दिला, आपण बँकेला प्रेशर दिलं की बाबा आता अर्बन बँकच्या मालकीत बसलेले आहेत, त्यामुळे त्यांना सांगितलं की आम्हाला कमी व्याजामध्ये थोडंसं आम्हाला कर्ज कर्ज उपलब्ध करून दिलं तर आम्हालाही आम्ही कर्ज घेऊन आमची घरं आम्ही उभा करू. प्लॉट झालाय, गव्हर्नमेंटनं प्लॉट दिलाय, 20% दिलेला आहे. त्या दृष्टिकोनात आपल्याला ते हा त्यामधून उभं राहतील खरं. कारण जतमध्ये पण मी ज्यावेळी जतचा आमदार होतो त्यावेळेला आम्ही तिथं एक पत्रकार कॉलनी आम्ही बनवली त्यामध्ये, आणि बनवलं असताना त्यामध्ये ही सुविधा दिली, प्लॉटिंग केलं आम्ही. प्लॉटिंग दिल्यानंतर आपापली घर प्रत्येकाने उभा केली. तर त्या दृष्टीने तोही प्रयत्न करू आणि त्यामध्ये काय अडचण होत असेल, काय होत असेल, आम्ही सर्व लोकप्रतिनिधी आपल्या बरोबर आहोत, एवढंच मी आपल्याला आश्वासित करतो आणि ह्या पत्रकार दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.